आत्ताच मकर संक्रांत झालेली आहे आणि हे जे संक्रांती किंवा sugad आहे आपण पूजन करण्यासाठी आणलेलं होतं. तर आता संक्रांत झाल्यानंतर बरेच जण काय करतात की याचा यूज करतात, पण काही जण हे टाकून पण देतात. तर ह्याला अजिबात आता टाकून द्यायची गरज नाही. तर घरामध्ये तुम्ही याचे भरपूर सगळे एवढे उपयोग करू शकता की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अजिबात ह्या संक्रांती तुम्ही टाकून देणार नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण पाहणार आहोत की याचा यूज आपण घरामध्ये किचनमध्ये कशा पद्धतीने करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला हे सगळं धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि काय करायचं की आता जे आपण किचनमध्ये ज्याचा यूज करायचा आहे, आता ह्या ज्या मोठ्या संक्रांती आहेत किंवा हे बघा अशा पद्धतीचे, तर त्याला काय करायचं, एक दिवसभर यामध्ये पाणी भरून तसंच ठेवा किंवा रात्रभर असंच याला पाण्याने भरून ठेवा आणि नंतर मग आपण त्याचा खाण्यामध्ये यूज करू शकतो. आणि व्यवस्थित स्वच्छ याला नंतर धुवून घ्या. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर काय करायचं आहे की आता उन्हाळा चालू होतोय आणि गरमीमध्ये पाणी पिण्यासाठी हा एक छान ऑप्शन आहे. आता आपल्याकडे माठ असतोच, पण त्याचबरोबर माठातलं पाणी कधी संपलं केलं तरी ह्यामध्ये सुद्धा तुम्ही पाणी भरून ठेवू शकता. आणि यामध्ये पाणी थोडंच असल्यामुळं भरपूर थंड होतं. माठाच्या तुलनेत याच्यामध्ये पाणी जास्त थंड होतं लगेचच. तर तुम्ही खिडकीत किंवा हवेच्या ठिकाणी असं ठेवून द्यायचं आणि पाणी पिण्यासाठी याचा पहिला यूज तुम्ही करू शकता. आणि दुसरा यूज आता आपण पाहणार आहोत की आता हे थोडंसं मीडियम साईजचं आहे संक्रांत किंवा sugad, तर ह्याचा यूज आता कसा करायचा ते पाहणार आहोत. तर हे आता मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर हे रात्रभर पाण्याने भरून ठेवलेलं होतं. आता याला व्यवस्थित साफ करून घेतल्यानंतर काय करायचं आहे की गॅसवरती अगोदर ते मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा ओवा टाकलेला आहे. आता तुम्हाला हळदीचं दूध बनवायचं असेल सर्दी खोकल्यासाठी तर यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर छान याच्याने तुम्हाला नक्कीच सर्दी खोकला कमी येण्यास मदत होते. तर काय करायचं आहे, यामध्ये दूध टाकून हळद आणि ओवा टाकलेला आहे आणि हे चांगलं यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. आणि आता हे थोडंसं उकळून झालं की मग आता गाळून तुम्ही पिऊ शकता. ह्यासाठी सुद्धा याचा यूज तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला तंदुरी चहा बनवून हवा असेल तर जे छोटे sugad आहेत ते गरम करून त्याचा यूजसुद्धा तुम्ही तंदुरी चहा करण्यासाठी करू शकता. तर अशा पद्धतीने हळदीचं दूध तंदुरी चहा बनवण्यासाठी याचा यूज तुम्ही नक्की करू शकता. आता हे जे टाकून देणार होता तर ते न टाकता तुम्ही किचनमध्ये भरपूर सगळ्या उपयोगात या गोष्टी तुम्ही आणू शकता. तर आता दुसरा यूज आपण पाहणार आहोत की आता हे व्यवस्थित आपल्याला साफ करून ठेवायचं आहे प्रत्येक वेळी यामध्ये काय बनवलं तर, कारण ते नंतर सुकून जातं. त्यामुळे काय करायचं आता दही लावण्यासाठी बघा याचा यूज तुम्ही करू शकता. तर यामध्ये दही फार छान लागतं आणि ते चवीला सुद्धा छान होतं. आणि काय होतं की यामधलं दही आंबट जास्त होत नाही. आणि या झाकून असंच तुम्ही या जे झाकण होतं आपण संक्रांतीमध्येच आणलेलं होतं तर त्याचा यूज झाकण म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. तर मस्त असं दही यामध्ये तयार होतं.
आणि हे दही तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी वरती जरी ठेवून दिलं खिडकीमध्ये तरी ते आंबट होत नाही, कारण आपण वाटीत वगैरे डब्यात लावलेलं दही असतं तर ते आंबट होतं. पण ह्या सुगडमध्ये किंवा ह्या भांड्यात मातीच्या भांड्यात लावलेलं दही अजिबात आंबट होत नाही. तर आता एक्स्ट्राचं तुम्हाला दही लावण्यासाठीचं भांडं मातीचं आणायची गरज नाही, तर जे संक्रांतीमध्ये आपण यूज करतो त्याचा यूज अशा पद्धतीने करू शकता. फार छान दही होतं आणि अजिबात आंबट दही यामध्ये होत नाही आणि एकदम घट्ट असं दही यामध्ये लागतं. आणि असं तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा वरती जरी ठेवलं तर अजिबात दही आंबट होत नाही. आता तुम्हाला ताक बनवायचं असेल तर यामध्ये तुम्ही ताक बनवू शकता. आता पातेल्यात आपण ताक करायला गेलो तर काय होतं की सगळं असं बाजूनं म्हणजे सांडत असतं, पण यामध्ये ताक केलं तर बघा जास्त त्या पातेल्याच्या तुलनेत बघा जास्त हे सगळीकडे पसरत नाही आणि ताकसुद्धा यामध्ये भरपूर वेळ असंच ठेवून दिलं तर व्यवस्थित राहतं. आणि थोडंफार बाहेर उडू नये म्हणून ही झाकणसुद्धा यावरती ठेवून तुम्ही ताक बनवू शकता. आणि ताक यामधलं तुम्हाला जसं हवं तसं ते काढून तुम्ही पिऊ शकता. आणि जास्त वेळ जर यामध्ये ताक राहिलं तरी ते ताकसुद्धा आंबट होत नाही. तर ताक बनवण्यासाठी सुद्धा याचा यूज तुम्ही करू शकता. आता हे फक्त दह्याचं ताक आहे, जर तुम्ही साईचं ताक करत असाल लोणी काढण्यासाठी ते सुद्धा यामध्ये करू शकता. खूप कमी वेळात ते लोणीसुद्धा तुमचं तयार होतं. तर अशा पद्धतीने दही लावण्यासाठी, ताक करण्यासाठी तुम्ही लोणी म्हणजे तूप करायचं असेल त्यावेळीसुद्धा ह्या भांड्यामध्ये ताक करू शकता. आणि चवीला आपण नॉर्मल भांड्यात केलेल्यापेक्षा मातीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही केलं ताक दही तर ते चवीला सुद्धा फार छान लागतं. अगदी दूध तापवण्यासाठी सुद्धा याचा यूज करू शकतो. तर पूर्वीच्या बायका करत होत्या, म्हणजे चुलीवरती ते गाडग्यात म्हणजे ह्या मडक्यात दूध तापवलं जायचं. पण आता भाजी करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा यूज करू शकता. तर तुम्हाला नॉनव्हेजची कोणती अंड्याची भाजी करायची असेल किंवा चिकन मटनसुद्धा तुम्ही यामध्ये करू शकता. तर यावरती झाकण थोडंसं हे भांडं गरम होण्यासाठी थोडा वेळ जातो, म्हणजे गॅस जरा जास्त जातो, पण कधी तर तुम्हाला असं मातीच्या भांड्यातली काय खायची इच्छा झाली तर तुम्ही यामध्ये भाजीसुद्धा करून खाऊ शकता. अंड्याच्या भाजी वगैरे चिकन मटन यामध्ये बनवू शकता. तसेच आता माती आपले जे लोखंडाची भांडे आहेत तवा ते घासण्यासाठी सुद्धा याचा यूज करू शकता. तर बऱ्याच वेळा काय होतं की लोखंडाच्या भांड्यांना गंज वगैरे पकडतो आणि किंवा स्वयंपाक केल्यानंतरचा सुद्धा तुमचा तवा घासायचा असेल तर हे आता छोटी जी sugad आहे त्याचा यूज करून तुम्ही हे तवा घासण्यासाठी वगैरे याचा यूज करू शकता. तर असं बरेच यूज याचे तुम्ही अजून तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार भरपूर यूजमध्ये हे गोष्टी ह्या सगळ्या आणू शकता तुम्ही टाकून न देता. तर हे लोखंडाची भांडी घासण्यासाठी याचा छान यूज होतो, कारण हे मातीपासूनच बनलेलं असतं त्यामुळं. आणि हे तुम्ही यामध्ये दही किंवा ताक जे काही केलं तर ते तुम्हाला परत साबणाने हे भांडं घासायचं नाही, तर हे मातीची जी भांडी आहेत ते घासताना ना यामध्ये लिंबू आणि मीठ टाकून तुम्ही लिंबूच्या सालीने हे घासू शकता किंवा एखादी नवीन घासणी ठेवायची यासाठीची सेपरेट लिंबू मीठ लावूनच घासायचे. याला साबणाचा यूज मात्र अजिबात करायचा नाही, कारण साबण जर तुम्ही लावली तर काय होतं की ह्याला छोटे छोटे जे होल किंवा छिद्र असतात त्यामध्ये अडकून राहते, मग नंतर ते आपल्या खाण्यामध्ये उतरण्याची शक्यता असते. त्यामुळे साबणाचा, निरम्याचा असलं विम लिक्विड वगैरे अजिबातच तुम्हाला यूज करायचं नाही. फक्त लिंबू आणि मिठाने ह्या गोष्ट मातीची जी भांडी आहेत ते स्वच्छ करायचे आणि ती स्वच्छ होतात. तसंच तुम्ही इतर कोणतं डेकोरेशन घरामध्ये करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा असं वेगवेगळ्या असं डेकोरेशन करून ठेवू शकता. आता पूर्वीच्या बायका यामध्ये धान्य साठवून ठेवायच्या, तुमच्या डाळीच ठेवू शकता. आणि पूर्वी कसं फ्रीज नसल्यामुळे अंडीसुद्धा यामध्ये ठेवली जायची. आपली आजी पणजी किंवा आईनं सुद्धा ठेवलेलं तुम्ही बघितलं असेल तर या अशा मडक्यामध्ये म्हणजे ह्या गाडग्यामध्ये अंडी ठेवली तर ती खराब होत नाहीत जास्त दिवस राहिली तर, थंडावा असतो यामध्ये. तसेच बघा हे जे झाकण असतं हे तुम्ही मेणबत्ती लावण्यासाठी किंवा तुळशीमध्ये बघा आपण दिवा लावतो पण त्या दिव्याचं तेल तुळशीतून खाली येतं, तर अशा वेळी त्या दिवा पंती किंवा दिवा तुम्ही तुळशीत लावत असाल तो ह्या झाकणामध्ये ठेवून लावला तर अजिबात तेल वगैरे सांडत नाही. तर तसेच तुमच्या कुंड्यामध्ये जे छोटी छोटी झाडं असतात त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवून देऊ शकता. यामध्ये पाणी ओतून ठेवलं तर उन्हाळ्यात वगैरे बघा झाडं पटकन सुकत असतात. तर अशा वेळी तुम्ही बाहेर वगैरे जाणार असाल तर ही ट्रिक तुम्हाला उपयोगी येऊ शकते की असं हे जे sugad आहे ते यामध्ये ठेवून द्यायचे आणि यामध्ये पाणी भरून ठेवून दिलं तर भरपूर वेळ पाणी यामध्ये राहतं. तसेच आता उन्हाळा चालूच होतो, तर संक्रांत झाली जानेवारी फेब्रुवारीपासून तर चांगला कडक उन्हाळा आपल्याला जाणवायला लागतो. तर अशा वेळी बघा ज्या चिमण्या वगैरे असे छतावरती पक्षी येत असतात, आता बाजूनी घराच्या झाडं असतील तर भरपूर चिमण्या पक्षी अशी येत असतात, पण त्यांना पाणी आणि त्याचबरोबर खाण्यासाठी काय तांदूळ ज्वारी वगैरे असलं तुम्ही घरातलं जे धान्य असतं ते सुद्धा ठेवू शकता. तर ही एक सेवा आपल्याकडून होऊन जाते. आता मागच्या वर्षीचे जे sugad होते ते याला मी कलर केलेलं होतं, तर हे कायम छतावरती असतं, उन्हाळ्यामध्ये मी यामध्ये पाणी भरून ठेवत असते. तर त्याचबरोबर चिमण्यांना खाण्यासाठी थोडंसं धान्यसुद्धा तुम्ही त्याच्यासोबत ठेवू शकता. तर आता ह्या व्हिडिओमधली कोणती ट्रिक तुम्ही यूज करणार ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू